हे सेम, हे बघ, कोंबडे सेम आहेत रे. जुन्यातला पलंग, सुतारवाडी असल्या कारणानं तुम्हाला दिसेल सुतारकाम. तीन तीन कोंबडे सेम आहेत. हे भाटी वाघ आलाय. निळकंठ. पाखाडी तुम्ही बघितलात तर जुन्यातलीच आहेत पाखाड्या. इथून चढायचं आहे, रस्ता नाही. पावसाळी अशा प्रकारचं दिसतं आपलं गाव. फणस वगैरे अजून पिकलेत, अजून संपलेले नाहीत. आणि हे बघा पडतायत पण. आपण पुढे जाऊया, वाडी बघूया. अशा प्रकारे थोडी घरं लांब लांब आहेत आणि कौलारू घरं दिसतील तुम्हाला. इकडे पाऊस जास्त पडतो, त्याच्यामुळं कौलारू घरं दिसतील. जांभ्याची घरं दिसत आहेत, पण पूर्वी मातीची घरं होती. आणि कोकणामध्ये सध्या सभामंडप सगळ्यांच्या घरी असतं तुम्ही बघितलं तर, त्याच्यामुळं खूप फायदा होतो कपडे वगैरे वाळत घालायला. निळकंठ कुठे गेलास? <laughs> ही बघा, ही पाकाडी. हे आहे हे धामणी गाव मित्राचं. आणि तुम्ही जन्म कोकणातला या वेब पेजला जरूर फॉलो करा. सुंदर असं गाव आहे धामणी सुतारवाडी.
समोर बघा सगळी कौलाची घरं, सगळी कौलाची घरं. आणि सुतारवाडी असल्यामुळं तुम्हाला जास्त करून लाकडाची जी उपकरणं आहेत, ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दिसतील. लाकडाची कपाटं, लाकडाचे सोफे, लाकडाचे पाट. अजूनसुद्धा गावी सुतारकाम केलं जातं.
देवाचा महाप्रसाद असतो ना, त्याच्यासाठी यूज केला जातो.
तुळशीचं पान पण दाखव. आपण आता आलो आहे धामणी नंबर 5 शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आता तुम्ही बघितलात तर मराठी शाळेमध्ये विद्यार्थी आहेत ती त्यांची संख्या खूप कमी असते, कारण प्रत्येकजण आपल्या मुलाला चांगलं शिक्षण देण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी पाठवतात. पण आमच्या वेळी जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा बरीचशी मुलं असायची, खूप मजा यायची. मराठी शाळा मराठी शाळा असते. आणि ही आहे धामणी गावची मराठी शाळा, शाळा नंबर 5. आणि ही बघा, ही सुंदर अशी पाकाडे आहे आणि इथून आजूबाजूला घरं आहेत. शाळा सुटली की लगेच घरी जाऊ शकतो. नमस्कार, मी आदित्य आणि परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसांनी तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत माझ्या मित्राच्या गावी धामणी सुतारवाडीमध्ये. तर आज आपण थोडंसं यांची वाडी दाखवूया आणि इथली जुनी घरं, त्याच्यानंतर सुतारकाम असणारी जी फर्निचर आहे, त्याच्यानंतर सोफे, कपाटं अशा बऱ्याच वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुंदर अशी पाकाडी तुम्हाला दिसते आणि पावसाचे दिवस चालू झालेत. तुम्ही बघितलात तर फणस वगैरे लेट लागले, आंबे वगैरे आहेत पडून जात आहेत आणि पाऊस एकदा पडला की त्यांची नासाडी होते. आंबे खूप लेट लागतात आणि लेट पिकायला लागतात, त्याच्यामुळं फणस, आंबे खूप तुम्हाला बघायला मिळतील पडलेले. आणि इथे बघा, निर्मल व तंटामुक्त ग्रामपंचायत धामणी टाकळेवाडी सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत करीत आहेत. इकडे बघितलं तर तुम्ही टाकळेवाडी आहे असं आपल्याला वाटतंय आणि इकडे पण जोगलेवाडी आहे, इथे पण लिहिलेलं आहे बघा. इथे एकाच गावामध्ये तुम्हाला आजूबाजूलाच वाड्या वेगवेगळ्या दिसतील, कारण का सरनेमनुसार इकडे वाड्यांचं नामकरण केलं जातं. सुतारवाडी, जोगलेवाडी, टाकळेवाडी जशी सरनेम आहेत, जसं गुरव, आमचं गुरव सरनेम आहे, त्यामुळं गुरववाडी, बरीचशी अशा वाड्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही बघितलं तर पाऊस चालू झाल्याच्या नंतर माहोल असतो तो एकदम हिरवागार तुम्हाला दिसेल. सुंदर समोर डोंगर आहे आणि ही घरंसुद्धा तुम्ही बघितलात तर डोंगरावर आहेत. आणि इकडे खाली आहे तो मुंबई गोवा हायवे आहे. धामणी गावाला पाणी पुरवठा वगैरे खूप चांगल्या प्रकारचा आहे. इकडे मे महिन्यामध्ये सुद्धा 24 तास पाणी असतं असं म्हणायला हरकत नाही. इकडे मांजर आहे. तर कोपटीमध्ये बघा, हा जो पावसाळ्याचा तयारी आहे पावसाळ्याची ती करून ठेवलेली आहे. लाकडं वगैरे भरून ठेवलेली आहेत. तुम्ही बघितलात तर घरं बघितलात तर कौलांची घरं आणि पत्र्याचं घर तुम्हाला दिसतंय. जशी जशी प्रगती होत गेली तशी तशी कोकणामध्ये सुद्धा आता कौलं सोडून पत्रे टाकायची, म्हणजे पत्रे टाकतात. पूर्वी मातीची घरं होती, आता फाडीची म्हणजे जांभ्या दगडाची घरं झाली. पण राहणीमान तसंच आहे, निसर्ग तसाच आहे. त्याच्यानंतर सुखसुविधा वाढल्या, त्याच्यामुळं बघितलात तर रस्ते झाले आणि पत्र्याचा फायदा काय होतो आणि नळ्या असण्याचा फायदा काय होतो. पत्र्याचा एक फायदा म्हणजे सरसकट पत्रे टाकता येतात, त्याच्यामुळं पाणी बाहेर पडण्याचं प्रमाण म्हणजे जसं नळ्यातून गळतं पाणी तसं पत्र्यातून गळण्याचे चान्सेस कमी असतात. पण एखादा पत्रा फुटला तर खूप खर्चिक आहे. तेरे संग लागे बांधे जो पीपल के धागे. मी बिना चप्पलचा फिरतोय ना, तू साला चप्पल.
आमच्याला 30 त्याच्या याला 92 येईल बघते.
कोणाला?
शेअर केली उगाच ना व्हिडिओ शेअर केली.
कोणाच्या ह्याला 92 बघतायत? होय.
त्याला 92 एक हे घालू काय व्हिडिओ लाईव्ह केलेला?
हां घाल.
तुला दिसतं अजून लाईव्ह?
तर फायनली आपला पाहुणचार झालेला आहे. आणि ए निळकंठ, हा बाळ्याचा आणि पलंग आहे तो तुम्ही बनवलेले आहेत ना? हा ब्लॅक कलरचा निळकंठ, निळकंठ ब्लॅक कलरचा कोणी बनवलेला? मग ते ब्लॅक कलर काय लाकूड भेटतं की कलर मारायला लागतो? हां, लाकूड भेटतं की कलर मारायला लागतो? सनमाईक. दरवाजे बघा.
दरवाजाला सालमक लावलं?
नाही नाही, दरवाजे नाही. मी सांगतोय त्यांना, दरवाजे बघा घरगुती बनवलेले आहेत.
हो.
ही कपाट पण ना, टेबल इकडं, हा एक टेबल. मित्रांनो, आपण भाकरी वगैरे खाऊन आता थेट आलो आहे ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये. निळकंठ, हे गावाचं मंदिर आहे? होय निळकंठ, गावाचं मंदिर आहे. तर आज आपण धामणी गावाचं मंदिर बघतोय आणि इथे बघा आम्हाला रानभाजीसुद्धा मिळाली आहे इथे. आणि सुंदर असा निसर्ग तुम्हाला पाठीमागं बघायला मिळेल. इथं मोठमोठी झाडं आहेत. आम्ही इथे शूटला पण आलेलो. आणि हिरवागार निसर्ग आणि ग्रामदेवतेचं मंदिर आपल्याला बघायला मिळणार आहे. हा बंगलो कोणाचा आहे? हे ऐ आहे काय? तुला विचारतोय आणि काय? हा बघा, 2-3 प्रकारच्या भाज्या भेटल्या आहेत. ही आहे भारंगीची भाजी, हे आहेत आखूड आणि ही आहे टाकल्याची भाजी. बघा, ही छोट्या प्रकारची पानं आहेत. तुम्हाला छोटी पानं दिसतील, ही पानं काढून याची भाजी करतात. ह्याची भाजी आहे ना एकदम मशरूमसारखी लागते. आणि ही भारंगीची भाजी, याच्यामध्ये कोलिम वगैरे टाकून भाजी करतात. इकडं बघा, तुम्हाला टाकल्याची भाजी दाखवतो, थांबा. हा बघा, हा बघा, हा आहे टाकला, बघितला तुम्ही इथे. आणि ही भाजी करतात, टाकल्याची भाजी पण कोलिम टाकून बनवतात. इकडे बघा शेत जमीन आहे. इथं निळकंठ म्हणाला मंदिराची देवाची जमीन आहे. इथं एकत्रित कधी ते करतात, लावणी करतात एकत्रित, लावणी करत म्हणजे जोतं धरतात एकत्रित. आता बैल बऱ्याच जणांकडे कमी आहेत, पण इथली झाडं एक नंबर आहेत. तुम्हाला समजलं असेल, इथं वडाचं झाड आहे पारंब्यांचं आणि इथपर्यंत रस्ता आला आहे त्यांचा. इथं शिमगा भरतो आणि इथं त्यांचा शिमगा भरतो, शिमगोत्सव. हा बघा भगवानी शान. डोंगरात असल्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा पक्ष्यांचा आवाजसुद्धा येत असेल. ही सहान आहे ना निळकंठ? सहान आहे ना? ही बघा, ही सहान आहे.
आणि सुंदर असं कौलारू मंदिर आणि समोर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सभामंडप, मंदिराला सुद्धा तुम्ही बघितलं असाल सभामंडप आहे. सभामंडपामुळं बरंचसं काम पावसाळ्यामध्ये जेव्हा मीटिंग वगैरे असेल, आतमध्ये जागा कमी असते काही काही मंदिरांमध्ये, तर ह्यांनी उत्कृष्ट असं काम केलं आहे. तुम्हाला कमानी दिसेल समोर आणि हे सुंदर असं मंदिर. जय श्रीराम. हे बघा स्वयंभू बाजी वरदान देवी मंदिर, ही कमानी आहे. तुम्ही बघितलात तर सुंदर असा हिरवागार निसर्ग आहे. पाऊस पडून 15 दिवस झालेत आणि 15 दिवसातच तुम्हाला कोकणामध्ये हे झरे तुम्हाला दिसतील. हे बघा छोटे छोटे ओढे आणि छोट्या छोट्या ओढ्यांचे मोठे परे बनतात. आणि हे पिण्याचं पाणी आहे गावच्या मंदिराचं. इकडे ह्यांचं प्रशस्त असं मंदिर आहे, संपूर्ण धामणी गावाचं मंदिर आहे हे. धामणी गावामध्ये 2-3 गाव आहेत आणि आपण निळकंठला विचारूया. इकडे पण समोर एक धामणी गुरववाडी म्हणून आहे इकडे. आणि हे स्वयंभू बाजीदेव मंदिर धामणीचं आहे. थांबा आपण पहिले चप्पल काढूया. सुंदर असं मंदिर, स्वयंभू बाजी वरदान जुगाई प्रसन्न. तुम्ही गाणं ऐकलं असाल. ए निळकंठ, हे बघा हा ढोल आहे. ही स्वयंभू बाजी वरदान जुगाई प्रसन्न. इथे बघा वरदान देवीची मूर्ती आहे, पाया पडूया आपण. हे बघा प्राचीन मंदिर आहे. इकडे बघा पालखी आहे आणि कौलांचं मंदिर आहे सुंदर असं. इकडे बघा वरदान देवी आहे, 1993ला स्थापना केलेली आहे त्यांची. आणि इकडे तुम्हाला बरेचशा अशा सुतारकाम बरंचसं दिसेल तुम्हाला इथे. हे बघा हे खांब बघा, हे पहिल्यातले खांब आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. हे जे खांब आहेत हे पहिल्यातले खांब आहेत. असा आमच्या घराला सुद्धा खांब होता एक, मस्त कोरीव काम केलेलं आहे. आणि मंदिरसुद्धा सुंदर आहे, प्राचीन मंदिर आहे. हा ढोल आहे शिमग्याचा. निळकंठ, निळकंठ, ते वरदान जुगाई इथं गाणं ह्याच मंदिराचं बोललेलं आहे ना? हां.